मंडळींनो नमस्कार. तुमच्या मते राजकारण म्हणजे काय असं जर कोणाला आपण विचारलं तर प्रत्येकाची व्याख्या वेगळी आहे. कोणाला असं वाटतं की राजकारण म्हणजे पैसे खाण्याचा धंदा, कोणाला असं वाटतं राजकारण म्हणजे खरोखरच देशामध्ये बदल करणारा एक घटक, एक संधी आपल्याला मिळते. परंतु बघा ना, देशाचं आणि महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या वळणावर गेलेलं आहे. म्हणजे सहज आपण एखाद्याला खूप मारतो, एखाद्या घटनेवरून जर आपण फॉर एक्झाम्पल मारलं एखाद्याला खूप, तर जो मार खातोय तो काही करत नाही. पण ज्यावेळेस आपण तिथून निघून जातो त्यावेळेस मात्र तो लोकांना सांगतो, अजून थोडा वेळ जर असताना हा ह्याला असा धुतला असता, असा धुतला असता, आपला नादच नाही करायचा कोणी. आणि मग तो अशा बाया सावरत करत असतो. सांगायचं तात्पर्य काय की राजकारणामध्ये आपण असे होरपळत चाललोय आणि मग राजकारणामध्ये आपण असं होरपळत चाललोय, जसा तो माणूस म्हणतो अजून थोडा वेळ थांबला असता तर ह्याला लय धुतला असता, तसं आपलं झालं, आपल्या पक्षांचं झालं. कितीही पक्ष फुटला, कितीही पक्ष कोणी चोरला, काहीही झालं तरी प्रत्येक पक्ष म्हणतोय विजय आमचाच. मग अच्छे दिन कब आएंगे, अच्छे दिन कब आएंगे असं म्हणत म्हणत आपण पुढं आता असं म्हणायला लागलो की ये दिन कब जाएंगे, ये दिन कब जाएंगे. कारण काय करणार काय, कारण अनेक मुद्दे आहेत. आपण काय कुठल्या पार्टीला सपोर्ट करत नाही. आता महाराष्ट्राचं राजकारण पहा, भाजपमध्ये भाजपचे कमी पण राष्ट्रवादीचे शिवसेनेचे जास्त लोक आहेत. राष्ट्रवादीचा जर विचार केला तर राष्ट्रवादीचेच दोन तुकडे झाले, शिवसेनेचा विचार केला तर शिवसेनेचेही दोन तुकडे झालेत आणि काँग्रेस बिचारी दोन्ही तुकड्यांबरोबर थोडं थोडं वाटून घटून आपलं आहे, आपली काही टेन्शन नाही, काँग्रेसला काही टेन्शन नाही, ते आपले एकनिष्ठ एकला चलो रे वगैरे, पण तुम्ही पण सोबत आला तर या हरकत नाही, आम्ही सोबत येऊ, अशा पद्धतीचं त्यांचं राजकारण आहे. म्हणजे या तुकड्यांवरून आपण असं म्हणू शकतो, जर अजितदादांकडे पाहिलं तर त्यांच्या मते मी पक्ष चोरला नाही, तो पक्ष माझाच होता, आमचाच आहे, आमच्याकडे बहुमत आहे वगैरे वगैरे. आपल्याला काय करायचं, आपण सामान्य माणसं, आपल्याला कोण विचारतंय, आपल्याला लोक फक्त पाच वर्षांनी एकदाच विचारतात आणि आपणही त्यांना विचारत नाही, काय हरकत नाही. मग अजितदादांकडे बघितलं तर असं वाटतं चला अध्यक्ष नसलेला पक्ष त्यांच्याकडे आहे असं म्हणू. उद्धव साहेब यांच्याकडे पाहिलं तर असं म्हणू शकतो आपण पक्ष नसलेले अध्यक्ष, त्यांचाही पक्ष न्यायालयाला आहे. आणि काँग्रेसचं बिचारांचं काय बोलायचं, नाना पटोले महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि मग नाना पटोले काय करणार आहेत, ते बिचारे आपले अध्यक्षांनी प संपवलेला पक्ष असं आपण म्हणू शकतो.
त्यामुळे अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण चाललं. आणि मग याचा परिणाम काय झाला, तर याचा परिणाम असा झाला की प्रत्येक ठिकाणी लोकांना राजकारणच दिसायला लागलं. कारण दोन हजार एकोणीस पासून नुसती एवढीच चर्चा, हा ह्याच्यासोबत गेला तो त्याच्यासोबत गेला, नुसतं संशयित वातावरण हो. म्हणजे नवऱ्याने बायकोवर एवढा संशय घ्यावा नाही तेवढा राजकीय पक्षावर आपण संशय घ्यायला लागलो. आणि मीडिया तर काय विचारूच नका, सूत्रांची माहिती सूत्रांची माहिती म्हणून उदाहरण दिलं, नवरा बायकोवर जेवढा संशय घेणार नाही तेवढी मीडिया आपल्याला संशय घ्यायला लावते. हा ह्याच्या गाडीत गेला, काय गडबड आहे, तो त्याच्या संग बोलला, काय गडबड आहे, नुसतं एवढंच चाललंय आणि आपण त्याच्यातच अडकलो. आणि प्रत्येक ठिकाणी राजकारण दिसायला लागल्यामुळं आपण काय म्हणतो, ते उदाहरण एक एक माणूस सहज आपल्या बायकोकडे येतो बोलायला आणि म्हणतो, ती नवीन मुलगी जी आपल्या बिल्डिंगमध्ये राहायला आलेली ती बहुतेक आम आदमीची असावी. ती म्हणते कसं काय हो? तो म्हणतो अगं काय नाही, सकाळी मी तिला हात दाखवला तर तिने मला तिकडून झाडू दाखवला. म्हणजे लोक कशातही राजकारण बघायला लागले. तरुण पोरांचं बिचाऱ्यांचं तर काय सांगायचं, तरुण पोरांचं तर काय विषयच नाही, बिचाऱ्यांचं बरं चाललेलं असतं. कुठंतरी एखादा नेता येतो आणि त्यांना युवा नेता म्हणतो, ते बिघडूनच जातं. युवा नेता म्हणल्यानंतर एवढं कार्य करायला निघतो की मग तो कार्यकर्ताचा युवा नेता होतो, पण तो कार्यकर्ता करता करत तो कार्यकर्ता होऊन जातो किंवा काय बी करता होतो, काही काम, अगदी नेत्याची गाडी पुसण्यापासून काम. नुसतं नेत्याने चार चौकात म्हणलं ना, अरे इकडे ते जा जरा दोन मिसळ घेऊन ये, तर ते मिसळ आणाय. ते मिसळ आणाय गेला तरी ते सांगते, ए साहेबांनी सांगितलं बरं का, दादांनी सांगितलंय, आप्पांनी सांगितलंय, अण्णांनी सांगितलंय, तात्यांनी सांगितलंय. ते त्याच्यातच खुश, ते त्याचा अभ्यास सोडून देतंय, ते त्याचं घरदार सोडून देतंय, ते चोवीस तास नुसतं त्या नेत्याचे स्टेटस टाकतंय, गळ्यात गमछा घालतंय, नुसतं आपलं गॉगल घालून हिंडतंय, काय अर्थच नाही त्याला. आणि तरुणाईंना तर भुरळच पाडून टाकले नेत्यांनी. हा, तरुण लोक कार्य करतात, नुसतं युवा नेते म्हटलं, त्यांचं नाव टाकलं फ्लेक्सवर, संपला विषय. त्यांनी ते आईबाप मेले तरी चालेल पण नेता जिवंत राहिला पाहिजे, बास एवढंच काम त्याला. नेत्याचा वाढदिवस असं समजा डिसेंबरमध्ये, याची जानेवारीपासून तयारी, नेत्याचा वाढदिवस झाला की दुसऱ्या दिवशीपासून याची तयारी, पुढच्या वर्षी कसा वाढदिवस करायचा. त्यामुळे फार राजकारणाचा चिखल झाला, चिखल. नेते कसे झालेत, निवडणूक आली पाच वर्षांनी की नेते मतदारांना खूप जवळ घेतात, म्हणजे आचारसंहिता लागली की ते आपले नमस्कार करतात.
मग मतदानाचा दिवस जवळजवळ आला, प्रचाराची वेळ आली की मग थोडा वाकून नमस्कार करतात. आणि मग मतदान जवळ आलं की पार नाक रगडून मतदान, म्हणजे पार नाकच रगडायचं बाकी राहतात. आणि शेवट मतदान झालं की तसंच उठतात आणि आपल्याला एक लात टाकतात. झालं, संपलं आपलं पाच वर्षाचं काम संपलं, तेवढंच काम आहे आपल्याला. अहो नेते नेते खूप हुशार झालेत आता. तुम्ही पाहिलं असेल काही नेते मनसे बोलत होते, आपले ते मनापासून बोलत होते. ते म्हणत होते एकोणीसशे बावन्न पासून जर पाहिलं तर दोन हजार एकोणीस पर्यंत मुद्दे होते प्रत्येक निवडणुकीला, काही ना काही मुद्दा असायचाच. मग शेतीचा प्रश्न असायचा, मग अनेक काही गोष्टी असायच्या. पण या निवडणुकीला म्हणतात कुठलाच मुद्दा दिसत नाही. म्हणजे महागाई नाही, बेरोजगारी नाही, शिक्षणाचा प्रश्न नाही, घरदार चालत चूल पेटवण्याचा प्रश्न नाही, कसलाच प्रश्न नाही. सिमेंटचं जंगल होत चाललंय त्याचाही काय प्रश्न नाही, कसलाच प्रश्न म्हणे दिसत नाही. पण ते एवढं विसरतात की ते ज्या पक्षासाठी तिथं प्रचार करायला आले होते त्या पक्षानं ज्या वेळेस खडकवासल्यामध्ये एक वाघ होता, वाघ सगळ्यांना माहिती जनतेला, एक वाघ होता, तो ज्यावेळेस मयत झाला त्यावेळेस त्याच्या बायकोला तिथं उभं करायचा निर्णय झाला. आणि ज्यावेळेस त्याच्या बायकोला उभं करायचा निर्णय झाला त्यावेळेस हे मनापासून बोलणारे नेते ज्यांच्यासाठी प्रचाराला आले त्याच पक्षाने तिथं त्यांच्या विरोधात उमेदवार दिला होता. आणि नुसता दिला नव्हता, निवडून पण आणला होता. पण असतो विनाशर्त पाठिंबा असतो काही जणांचा, आपण त्याला काही करू शकत नाही, कारण आपल्या हातामध्ये थोडी. अहो आपण भेटू पण शकत नाही. आपण पंतप्रधान निवडतो, आपण आमदार निवडतो, आपण खासदार निवडतो, पण एकाच्याही जवळ जाण्याची परवानगी आपल्याला नाही. बघा मंत्रालयात एकदा जाऊन कशी हालत होती ती. हा घाम पुसत पुसत आपला बिचारा दिवसभर, आणि एखादा बिचारा म्हातारा जातो आणि चार वाजता त्याचा नंबर येतो, आणि चार वाजता नंबर आला की लगेच कळतं साहेब आत्ताच गेले. काय हो ते बिचारा काठी टेकत टेकत घरी चालले, या परत या परत. बघा ना, एक हिशोब करा, सगळ्या जनतेने करा, मागील दहा पंधरा वर्षामध्ये आपली काय प्रगती झाली आणि मागील दहा पंधरा वर्षामध्ये आपण ज्या नेत्याला साथ दिली त्याची काय प्रगती झाली, तुम्हाला लगेच फरक कळेल. मागच्या दहा पंधरा वर्षात आपला जो पगार होता त्या पगाराच्या फार फार तर पाच सात हजार दहा हजार पगार वाढ झाली असेल त्याच्यात. मागच्या दहा पंधरा वर्षात आपण एखादी फोर व्हीलर घेऊ शकलो असेल, मागच्या दहा पंधरा वर्षात आपण एखादी टू व्हीलर घे घेऊ शकलो असेल. पण आपला नेता, अहो आपला नेता पन्नास लाखाच्या खाली गाडी घेतच नाही, आपला नेता कोटीच्या वरच गाडी घेतो.
आपल्या नेत्याची प्रगतीच प्रगती. आणि मग आपण सांगतोय जनतेला, अय आमच्या आमदार साहेबांचा, आमच्या खासदार साहेबांचा, आमच्या इथल्या नगरसेवकाचा, आमच्या इथल्या सरपंचाचा बंगला अख्ख्या तालुक्यात नाही, अख्ख्या जिल्ह्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात नाही आणि अख्ख्या देशातच नाही. काही काही तरी पुढचे कार्यकर्ते. आणि पण तुझं घरातल्या भिंतीचे पोपडे निघाले ते बघ ना, तुला अजून कलर देता येईना. आणि म्हणून आता राजकारण म्हणजे काय हे जर विचारलं कोणी तर सांगावं लागेल, गरिबांच्या हक्कासाठी लढता लढता श्रीमंत होणं म्हणजे राजकारण. शेवटी गमतीचा भाग सोडून द्या, परंतु शेवटी एकच सांगतो, तरुणांनी हा देश खांद्यावर घ्यायचा आहे, तरुणांनी हा देश बांधायचा आहे, तरुणांनी राजकारणाकडे डोळसपणे पाहिलं पाहिजे, तरच भविष्य घडेल, नाहीतर सगळं काही गमावण्याची वेळ येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यांचे पक्ष वगैरे फुटलेत ना त्यांना मला एकच सांगायचं, विद्यार्थी गेले म्हणून शाळा बंद पडत नाही. शाळेचं एकच काम, विद्यार्थी घडवणं. तसं तुम्ही कार्यकर्ता घडवत राहा, त्याला राहायचंय का जायचंय तो बघत राहील. पक्ष म्हणजे एक संस्था आहे, कार्यकर्ता घडवणं, त्याला नेता करणं आणि मग तो देशाचा विकास करेल. आणि म्हणून विद्यार्थी पास नापास होईल जे काही ते त्याच्या हातात, अभ्यास करायचा का नाही त्याच्या हातात आहे. मोठं झाल्यानंतर तो मजुरी काम करतोय का तो मोठ्या I T कंपनीत कामाला लागतोय का मोठा बिझनेसमॅन होतोय हे त्याच्या हातात आहे, त्याच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. म्हणून विद्यार्थी घडवणं आपल्या हातामध्ये आहे, कार्यकर्ता घडवणं आपल्या हातामध्ये आहे, बाकीचं आपल्या हातामध्ये काही नाही. फक्त एकच आहे, जे काही कराल ते देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी करा.